पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. रण शोधावया देख शकवनीन येती लोक, पुच्छे लाविलासे धाक एकाएक धावते.
श्री गणपती बाप्पाला साष्टांग दंडवत, श्री राम प्रभू चरणी साष्टांग नमस्कार असो. या ठिकाणी रामायण चालू आहे. फक्त मोबाईलवर पाहिलं आणि मोबाईलवर पाहिल्याच्या नंतर म्हणलं हे घागरवाडा कसला आहे तीच बघू आपण, नुसतं माहित होतं डोंगर आहे म्हणून. पण या ठिकाणी मी सूचक पाहिले आणि वाचक पाहिले, जसा डोंगर उंच आहे ना तशीच सूचकाची उंची सुद्धा तशी डोंगरासारखी. ती मला आज ऐकाय भेटलं. मी काही जुना पुराणिक नाही, काही नाही, 4-2 महिने झाले या रामायणामध्ये पडलोय. आडसमध्ये महाराज आले, येडं वाकडं बोलणं झालं आणि ती म्हणले तुमचं जिनय पिसाळ्या कुत्र्यासारखं का, तर तुम्हाला फक्त अध्यात्माची जोड नाही, आडसमध्ये शक्ती होती. आणि त्या दिवशी आमचं बोलणं झालं. मग म्हणलं रामायणाचं इंजेक्शन घेऊन बघावा, चला ह्यांच्या सोबतच राहावा. ते आलो, ते डायरेक्ट त्यांनी सांगाय बसविले, फक्त दुसऱ्याला तिसऱ्या वेळेस. मग विषय असा आहे की हनुमंतानं स्वतःच्या शेपटीने सर्व वानरांना त्या ठिकाणी गाह्याळी केलं आणि गाह्याळी केल्याच्या नंतर उठून कुणी पाहू लागले, अरे एकूण मकाला हुडकायचं, कशा प्रकारे हुडकायचं शोधता सुद्धा येत नाहीये, कारण त्या प्रकारची अवस्था त्या हनुमंताने केलेली आहे असं या ठिकाणी बोलू लागले. म्हणतात
समस्त सैन्य केले मोहरे, कळे कळते नर नारे, बोंब सुटले घरोघरे, लंका नगरे आकांत.
मग जेवढे काही राक्षस सैन्य होते त्या ठिकाणी सर्व राक्षस सैन्य घायाळ करून टाकले.
वारे सूचक.
आणि तसे घायाळ केल्याच्या नंतर त्या राक्षस सैन्यांच्या पत्न्याची होत्यानं त्यांना ही वार्ता ऐकायला मिळाली आणि मिळाल्याच्या नंतर घरोघरी बोंब सुटली. आपल्या पतींची अवस्था बिकट झालेली आहे, काय करावं कळत नाहीये, शोधाय गेलं तर शोधून गवसत नाहीये, काय करावं, बिकट अवस्था झाली लंकेमध्ये सर्वत्र. त्या ठिकाणी काय बोलतात,
काळ तोंडी रावणाचे थोरे, चोरून आणले सीता सुंदरे, केले राक्षसांचे बोहरे.
काय करावं समजत नाहीये हा काळ्या तोंडाचा रावण लंकेमध्ये ह्याला अवस्था कशा प्रकारची केलेली आहे.
वानरे.
सर्व राक्षस सैन्यांना समोर पाठवलं, त्यांचा अंत केला. कशामुळे?
रामाच्या पत्नीला सीतेला या ठिकाणी चोरून आणलं. बरं आणलं ती आणलं, अरे सोडून दिला असत ही अवस्था झाली नसती. स्वतःचे मुलं बाळ सुद्धा मारल्या गेले. ह्या रावणाला कळालं नाही आमचे पती सुद्धा मरण पावले, अशी अवस्था या ठिकाणी सांगू लागली. म्हणतात
दशमुख तो काळमुख सीता चोरून आणल्या देखा, मारविले सकळ कटका दुखे लंका लवंडेले.
हो, आणि त्या ठिकाणी काय म्हणू लागलेला हा काळ्या तोंडाचा राम सर्वत्र याने सर्व राक्षस सैन्याचा अंत केला, सीतेला चोरून आणलं आणि आता या ठिकाणी बसला. सर्व लंकेमध्ये आकांत निर्माण झाला. सर्व स्त्रिया त्या ठिकाणी भोवटा करून बोलू लागल्या. म्हणतात
मुळीचा राजा झाला भिकारे, त्यावर निंद कर्मजार चोरे, तेही हरण परनारे, आले महामारे राक्षसा.
हा लंकेचा राजा म्हणून घेतो, ह्याला लाज नाहीये. काय नाहीये? लाज नाहीये, त्याची अवकात सुद्धा नाहीये राजा म्हणून घ्यायची. ओ परक्या स्त्रीला चोरून आणायचं आणि आपण गावचा सरपंच म्हणतो, आपण गावचा राजा म्हणतो, लंकेचा राजा म्हणतो. अरे शोभत नाहीये, लंकेची अंत व्हायची वेळ आलेली आहे. राजा रावणा काळ्या तोंडाच्या चांगलं केलं नाहीस रे वाचा.
रणी रावण मरता ते लोकेक स्वस्थ होता, करविले इंद्रजिताच्या घाता, रणी हनुमंतावरे धाडोने.
हो, अरे आपलं कळत नाहीये, दुसऱ्याचं कळत नाहीये. दुसऱ्याचे पती या ठिकाणी मरण पावले, स्वतःचा मुलगा इंद्रजित सुद्धा रणामध्ये कळत नाहीये. हनुमंत बल्लाडे वीर आणि त्या वीरापुढे आपला पुत्र पाठवावा एवढं सुद्धा त्याला कळालं नाहीये. आकांत निर्माण झाला. काय म्हणतात?
करिता खयाचा कैवार रणी मारविला ज्येष्ठ कुमार, शंक करते निशाचर दस वक्त्र हडबडीला.
हो, आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा बोलबाला चालू असताना काय म्हणू लागलेले आहेत? आपला पुत्र मरण पावला, अख्ख्या कुमार मेला. हो, स्वतःचा पुत्र सुद्धा लाज वाटली नाही मनाला. सर्वत्र लोक त्या ठिकाणी बोलू लागले. रावणाला सुद्धा समजलं, हडबडून गेला. वाचा.
इंद्रजित मेला किंवा जित हे कोण न सांगते मात, तेने हडबडीला लंकानाथ केला घात वानरे.
वा, माझा इंद्रजीत मेला का जिवंत हे सुद्धा मला कळत नाहीये. काय करावं समजत नाहीये, माझ्यापर्यंत वार्ता येत नाही. काय करावं? रावणाची अवस्था बिकट झाली, तळमळ करू लागला. काय बोलतात?
शोधू जावे जवरनासे, भूती भक्षिले प्रेतासे, तेथे ओळखे कायसी रावणासे अति दुःख.
काय करावं? रणामध्ये जावं, शोधावं, कसं शोधावं? त्या ठिकाणी अवस्था व्यवस्थित राहिली नसल तर मासाची मास पडले असतील, कशामुळे ओळखावं? ओळखता सुद्धा येत नाहीये. रणामध्ये जाऊन काही सुद्धा उपयोग नाहीये. राजा रावण बोलू लागला,
रणे निमाला ज्येष्ठ सुत, रावण मुखे धुळे घालित, दाहे मुख शंक करीत, आक्रंदत अति दुःखे.
माझा मुलगा रणामध्ये मरण पावलेला, कळकळ वाटू लागला, दहा तोंडानं आक्रोश करू लागला. काय करावं समजत नाहीये. वेळे अभावी वाचा म्हणतात.
इंद्रजिताच्या केले घात, काय करावे मे आता, रणीन धरवे हनुमंता, परमचिंता रावण.
हो, काय करावं समजत नाहीये. माझा पुत्र मरण पावला, इंद्रजीत सुद्धा त्याचा वध झाला की काय? रणामध्ये जावं, युद्ध करावं कशा प्रकारचं? जर रणामध्ये गेलं तर हनुमंत त्या ठिकाणी तो सुद्धा आकळत नाहीये. काय बोलतात?
ब्रह्मयाने सांगितले मज पासे, गळा बांधोनिया वानरासे, इंद्रजिताने तुझ पासे, असत्य त्यासे का झाले.
मी या ठिकाणी ब्रह्मदेवाला विचारलं होतं, देवा काय करावं? तर या ब्रह्मदेवाने सांगितलं होतं, रावणा अरे तुझा मुलगा इंद्रजीत हनुमंताच्या गळ्याला दोरी बांधेल आणि लंकेमध्ये घेऊन येईल. ते झालेलं नाहीये. काय करावं? आक्रोश करू लागले.
ब्रह्मयाचे ब्रह्मवानेसे, नाहे विटाळ असत्य त्यासे, भय नाहे इंद्रजितासे, निश्चयेसे तो जाणे.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागले रे? ब्रह्मदेवाने जी वाणी केली ना ती चूक होऊ शकत नाहीये, इंद्रजिताच्या जीवितास धोका नाहीये असं त्या ठिकाणी बोलू लागले. म्हणतात
पाचारोनिया चतुरानन त्यासी पुसे दशानन इंद्रजित अनिल कपी बांधोन हे सत्य जाण करावे.
हो, आणि त्या ठिकाणी राजा रावण ब्रह्मदेवाला प्रचाराने करू लागला आणि त्या ठिकाणी म्हणू लागला, देवा म्हणाला होतात ना इंद्रजीत हनुमंताला लंकेमध्ये घेऊन येईल, सत्य तुमची वाणी करा देवा असं या ठिकाणी बोलू लागले.
इंद्रजिताची स्थिती गते राक्षस जाणे न शकते, वन्य बैसला मारोते राक्षस घाते महावीर.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले की इंद्रजिताची स्थिती गती काही सुद्धा माहित नाहीये.
मी काही वाचक नाही.
रणामध्ये त्या ठिकाणी राक्षसांचा घात करण्यासाठी हनुमंत वीर बसलेला आहे. बोला.
मीच जाणोनी अशोकवना इंद्रजिताचे विवंचना समूळ अनोनिया मना दशानना सांगेन.
हो, आणि त्या ठिकाणी काय सांगू लागलेले, मी स्वतः वनामध्ये जाईल, त्या ठिकाणी घेऊन येईल असं या ठिकाणी देऊन बोलू लागले.
ऐसे सांगोनिया लंकापते वनाला प्रजापते हनुमंते ब्रह्मया प्रते घातले क्षिती लोटांगण.
आणि रावणाच्या प्रश्नाला उत्तर ब्रह्मदेवाने दिल्याच्या नंतर ब्रह्मदेव म्हणाले, मी जातो स्थिती पाहतो. ब्रह्मदेव अशोकवनामध्ये आले. हनुमंतरायाने पाहिलं, पहिल्या बरोबर हनुमंतराय त्या ठिकाणी गेले. देवा लोटांगण असो. हनुमंतराय बोलले, काय बोलतात?
ब्रह्म हनुमंता सांगत आला राक्षसासे अंत, अवश्य तुवा करावा घात लंकानाथ मारोनी.
हो, आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेव हनुमंताला सांगू लागले, हनुमंता अरे बाबा, या लंकेचा घात व्हायची वेळ आलेली आहे, राक्षसांचा अंत होण्याची वेळ आलेली आहे हनुमंता, पण तू काय कर, सर्वांचा अंत त्या ठिकाणी कर, फक्त रावणाला सोडून म्हणे.
कुंभकर्णाने लंकानाथ या शिवदीला श्री रघुनाथ, लक्ष्मण वधिला इंद्रजित, एराचा अंत वानरे.
हनुमंता, अरे बाबा मी जे सांगतोय ना तू शांत डोक्याने ऐकून घे. रावण आणि कुंभकर्ण याचा अंत त्या ठिकाणी श्रीराम प्रभू करतील, इंद्रजिताचा अंत त्या ठिकाणी लक्ष्मण करेल. हनुमंता, ब्रह्मदेव हनुमंताला बोलू लागले, म्हणतात
हनुमान सांगे ब्रह्मयासे, माझी आवड आहे ऐसे, भेटी घेऊन या रावणासे, करू लंकेसे वाताहत.
हो, आणि त्या ठिकाणी देवानं तेवढं बोलल्याच्या नंतर आपला हनुमंत राय म्हणू लागला, देवा अहो तुम्ही सांगितलेलं सर्व मी ऐकलं, माझी सुद्धा इच्छा एवढीच आहे की फक्त लंकेमध्ये जावं, रावणाची भेट घ्यावावी, असं त्या ठिकाणी हनुमंत ब्रह्मदेवाला बोलू लागले. ऐका ना, नवीन असतील आलेले असतील त्यांना बसू द्या ना एक एक मिनिट. नाही तर पलटी मारू काय? हो चालतं.
पुंडलिक वरधार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.